खजूर खाण्याचे आरोग्यदायी फायदे. नंबर 1, पोषक तत्वांनी परिपूर्ण. खजुरामध्ये fibre, potassium, magnesium, iron, vitamin B6 आणि अँटीऑक्सिडंट्स यांसारखी आवश्यक पोषक तत्वे भरपूर प्रमाणात असतात. ही सर्व तत्वे शरीराच्या चांगल्या कार्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. नंबर 2, झटपट ऊर्जा मिळते. खजुरामध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज आणि सुक्रोज यासारखी नैसर्गिक साखर असते, ज्यामुळे शरीराला त्वरित ऊर्जा मिळते. थकवा जाणवत असल्यास किंवा व्यायामापूर्वी खजूर खाणे फायदेशीर ठरते. नंबर 3, पचनक्रिया सुधारते. खजुरामध्ये फायबरचे प्रमाण जास्त असल्यामुळे ते पचनसंस्थेसाठी खूप चांगले आहे. यामुळे बद्धकोष्ठतेसारख्या समस्या दूर होतात आणि आतड्यांचे आरोग्य सुधारते. नंबर 4, ॲनिमियावर गुणकारी. खजुरामध्ये आयर्नचे प्रमाण भरपूर असते, जे शरीरातील रक्ताची कमतरता दूर करण्यास मदत करते. नियमित खजूर खाल्ल्याने हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यास मदत होते. नंबर 5, जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ज्यामुळे तुम्हाला इतर आरोग्य संबंधित व्हिडिओ पाहता येतील. नंबर 5, हाडे मजबूत होतात. खजुरामध्ये सेलेनियम, मॅग्नीज, तांबे आणि मॅग्नेशियम यांसारखी खनिजे असतात, जी हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहेत. यामुळे हाडे मजबूत होतात आणि ऑस्टिओपोरोसिससारख्या आजारांचा धोका कमी होतो. नंबर 6, नॅचरल स्वीटनर. खजूर हा साखरेला एक उत्तम आणि आरोग्यदायी पर्याय आहे. तुम्ही मिठाई किंवा इतर पदार्थांमध्ये साखरेऐवजी खजुराचा वापर करू शकता.